मुंबई नागरी सेवा नियम 1959. हे नाव ऐकलं की असं वाटतं की काहीतरी खूप किचकट असणार आहे.
हो, अगदी. डोळ्यासमोर येतात त्या सरकारी फायली आणि ती क्लिष्ट भाषा.
बरोबर, पण खरं तर या नियमांच्या पानांमध्ये ना सरकारी कारभाराचा एक मोठा आरसा दडलेला आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर. ही नियमावली म्हणजे फक्त खर्चाच्या आकड्यांचा खेळ नाहीये. ती प्रशासकीय शिस्त आणि न्यायाचं एक प्रतिबिंब आहे.
म्हणजे बघा, 1959 साली बनवलेले हे नियम काय सांगतात?
काय सांगतात?
की कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्याला स्वतःच्या खिशातून एकही पैसा खर्च करावा लागू नये.
अच्छा.
पण त्याचवेळी सरकारी तिजोरीवर अनावश्यक भारही पडू नये.
म्हणजे दोन्ही गोष्टींमध्ये एक तोल साधण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. आणि हा तोल साधताना त्यांनी प्रत्येक गोष्टीचा विचार केलेला दिसतोय. म्हणजे कर्मचाऱ्याचा पगार, तो कोणत्या शहरात जातोय, किती वेळ थांबतोय.
चला तर मग या प्रशासकीय चक्रव्यूहात शिरूया आणि पाहूया की या नियमांमागे दडलेला विचार नेमका काय आहे. हो, नाहीच.
ठीक आहे. तर हे सोपं करून समजून घेण्यासाठी आपण एका काल्पनिक सरकारी कर्मचाऱ्याचं उदाहरण घेऊया. समजा अनंत.
बरं.
अनंतची नुकतीच सरकारी नोकरी लागलीय. त्याला रोज घरापासून ऑफिसला जायला लागतं. इथूनच त्याच्या खर्चाची आणि नियमांची सुरुवात होते, बरोबर?
अगदी बरोबर. अनंतच्या रोजच्या प्रवासासाठी नियमांमध्ये पहिली तरतूद आहे ती म्हणजे वाहतूक भत्ता.
Transport allowance.
हो, हा भत्ता त्याला दर महिन्याला पगारासोबत मिळतो.
म्हणजे त्याचा घरातून ऑफिसला येण्या-जाण्याचा खर्च निघावा म्हणून.
अगदी. आणि गंमत म्हणजे हा भत्ता तो मुंबईत राहतो की एखाद्या लहान शहरात यावर अवलंबून असतो.
म्हणजे मुंबईतल्या ट्रॅफिकचा आणि इथल्या महागड्या प्रवासाचा विचार केलेला आहे.
नक्कीच. बृहन्मुंबई, पुणे, नागपूर सारख्या शहरांसाठी हा भत्ता जास्त असतो, कारण साहजिकच आहे, इथला प्रवास खर्चिक असतो.
आणि इतर शहरांमध्ये?
इतर शहरांमध्ये तो तुलनेने कमी असतो. यातून प्रशासनाचा दृष्टिकोन दिसतो की नियम कागदावर समान असले तरी ते जमिनीवरच्या परिस्थितीला धरून असावेत.
बरं, पण समजा अनंतला त्याच्या ऑफिसच्या कामासाठी शहरातच कुठेतरी फिरावं लागलं तर?
चांगला प्रश्न आहे.
म्हणजे त्याला हाच वाहतूक भत्ता पुरेल का?
नाही, तिथे दुसरा नियम लागू होतो. जर अनंतला त्याच्या कार्यक्षेत्रात म्हणजे शहराच्या हद्दीतच सतत फिरावं लागत असेल तर त्याला वाहन भत्ता म्हणजे कन्व्हेयन्स अलाउन्स मिळू शकतो.
अच्छा, तो वेगळा.
हो, हा भत्ता त्याला स्वतःचं वाहन वापरण्यासाठी दिला जातो. पण जर त्याचं कामच फिरस्तीचं असेल, म्हणजे तो सतत दौऱ्यावरच असतो, तर त्याला कायम प्रवास भत्ता मिळतो.
आणि तो त्याच्या मूळ वेतनातच समाविष्ट असतो.
बरोबर.
थांबा, इथे मला एक प्रश्न पडलाय. समजा अनंतला स्वतःच्या गाडीने कामासाठी जायचंय, तर त्याला पैसे कसे मिळणार? म्हणजे पेट्रोलचा हिशोब कसा ठेवणार?
इथेच या नियमावलीचं सौंदर्य आहे. त्यासाठी किलोमीटर भत्ता आहे. हो, सरकारने प्रत्येक प्रकारच्या वाहनासाठी दर ठरवून दिले आहेत. म्हणजे अनंत जर स्वतःच्या कारने गेला तर त्याला प्रति किलोमीटर साधारण 5 रुपये मिळतील.
आणि स्कूटरने गेला तर?
स्कूटरने गेला तर साधारण 1.60 रुपये, म्हणजे 1.5-1.75 रुपये.
आणि सायकलने गेला तर?
हो, सायकलचाही विचार केला आहे.
खरंच?
हो, सायकलसाठी प्रति किलोमीटर 50 पैसे मिळतात.
<laughs> हे गमतीशीर आहे.
गमतीशीर वाटेल, पण यामागे एक तत्व आहे.
काय?
तत्व हे आहे की तुम्ही कामासाठी कोणतंही साधन वापरा, अगदी सायकल जरी वापरली तरी त्यासाठी होणाऱ्या श्रमाची आणि खर्चाची दखल घेतली जाईल. It's the principle of reimbursement.
वा, म्हणजे अनंतचा रोजचा प्रवास आणि शहरातला प्रवास तर मार्गी लागला, पण आता खरी कसोटी आहे. समजा अनंतला त्याच्या कामासाठी पहिल्यांदाच मुख्यालयाच्या बाहेर दुसऱ्या शहरात एका दिवसासाठी पाठवलं. आता काय? इथेच दैनिक भत्ता किंवा डेली अलाउन्स येतो का?
बरोबर. आता अनंत ऑन टूर आहे, म्हणजे तो त्याच्या मुख्यालयापासून 8 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहे.
म्हणजे आता त्याचा राहण्याचा, खाण्यापिण्याचा खर्च वाढणार.
अगदी. आणि याची भरपाई करण्यासाठी त्याला दैनिक भत्ता दिला जातो. पण हा भत्ता देण्याची पद्धत खूपच विचारपूर्वक ठरवलेली आहे.
ती कशी? म्हणजे दिवसभरासाठी एक ठराविक रक्कम दिली जाते का सरसकट?
नाही नाही, तसं नाहीये. तुम्ही मुख्यालयाबाहेर किती वेळ घालवलाय ना, यावर सगळं अवलंबून आहे.
अच्छा, वेळेवर.
हो. समजा अनंत सकाळी जाऊन संध्याकाळपर्यंत म्हणजे साधारण 6 तासांच्या आत परत आला, तर त्याला पूर्ण भत्त्याच्या फक्त 30% रक्कम मिळेल.
फक्त 30%? का असं?
कारण प्रशासनाचा असा विचार आहे की इतक्या कमी वेळात त्याचा फक्त चहा नाश्त्याचा किंवा दुपारच्या जेवणाचा खर्च होईल, राहण्याचा खर्च तर होणार नाही.
अच्छा, लॉजिकल आहे.
जर तो 6 ते 12 तास बाहेर असेल तर त्याला 50% भत्ता मिळतो.
आणि 12 तासांपेक्षा जास्त?
आणि जर त्याला मुक्काम करावा लागला, म्हणजे तो 12 तासांपेक्षा जास्त वेळ बाहेर असेल, तर त्याला पूर्ण 100% भत्ता मिळतो.
वाव, म्हणजे प्रत्येक तासाचा आणि प्रत्येक संभाव्य खर्चाचा विचार केलाय. पण एका गोष्टीमुळे नक्कीच फरक पडत असणार.
कोणत्या?
तो म्हणजे अनंत कोणत्या शहरात जातोय. मुंबईत राहण्याचा खर्च आणि एखाद्या छोट्या गावात राहण्याचा खर्च सारखा नसतो.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला. इथेच या नियमावलीची खरी खोली दिसते. शहरांची प्रतवारी केलेली आहे.
म्हणजे अ वर्ग, ब वर्ग अशी?
हो. जर अनंत दिल्ली किंवा मुंबईसारख्या अवर्ग शहरात गेला तर त्याला मिळणारा दैनिक भत्ता जवळपास तिपटीने जास्त असतो. आणि तोच जर एका लहान गावात गेला तर त्याला मिळणारी रक्कम खूप कमी असते.
म्हणजे हे थेट त्या शहराच्या राहणीमानाच्या खर्चाशी जोडलेलं आहे.
अगदी.
पण यात एक अडचण असू शकते. समजा ज्या हॉटेलमध्ये अनंत थांबला आहे त्याचा खर्च सरकारने दिलेल्या भत्त्यापेक्षा जास्त असेल तर?
होऊ शकतं. हे नियम कर्मचाऱ्याला पंचतारांकित हॉटेलमध्ये राहण्याची मुभा देत नाहीत, ते एक वाजवी खर्च गृहीत धरतात.
म्हणजे एक शिस्त लावण्याचा प्रयत्न आहे की सरकारी पैशाचा वापर काटकसरीने व्हावा.
बरोबर. आणि यात अजून एक अट आहे.
कोणती?
जर सरकारनंच अनंतच्या राहण्याची किंवा जेवणाची सोय केली, उदाहरणा सरकारी गेस्ट हाऊसमध्ये, तर त्याचा भत्ता कापला जातो.
अच्छा, म्हणजे सरकार म्हणतं की आम्ही तुमचा खर्च उचलतो, पण जर आम्हीच तुमची सोय केली तर डबल पैसे का घ्यायचे?
अगदी तसंच. जर फक्त राहायची सोय केली तर भत्ता 75% मिळतो. फक्त जेवणाची सोय असेल तर 50% आणि दोन्ही सोयी असतील तर फक्त 25% भत्ता मिळतो.
म्हणजे पैशाचा गैरवापर टाळण्याचा हेतू स्पष्ट दिसतो.
हो. ठीक आहे, म्हणजे अनंतच्या राहण्याखाण्याचा हिशोब तर लागला, पण तो त्या दुसऱ्या शहरात पोहोचणार कसा? म्हणजे तो विमानाने जाऊ शकतो का, की त्याला रेल्वेनेच जावं लागेल? हे कोण ठरवतं? कत नाही. हे त्याचे नियम आणि त्याहून महत्वाचं म्हणजे त्याची वेतन श्रेणी म्हणजे पे ग्रेड ठरवते.
अच्छा, पुन्हा तेच.
हो. संपूर्ण प्रणाली पदाच्या आणि पगाराच्या उतरंडीवर आधारित आहे. तुमचा पगार जेवढा जास्त, तेवढ्या जास्त सुविधा तुम्हाला प्रवासात मिळतात.
एक रेल्वेचं उदाहरण घेऊन सांगाल का? म्हणजे अनंत जर एक कनिष्ठ अधिकारी असेल तर तो कोणत्या वर्गाने प्रवास करेल?
जर अनंतची वेतन श्रेणी कमी असेल, म्हणजे तो तृतीय श्रेणी कर्मचारी असेल, तर तो फक्त शयनयान वर्गाने म्हणजे स्लीपर क्लासने प्रवास करू शकतो.
फक्त स्लीपर क्लास.
हो. जर तो द्वितीय श्रेणीत असेल तर तो वातानुकूलित तृतीय किंवा द्वितीय वर्गाने म्हणजे AC 3 tier किंवा 2 टियरने प्रवास करू शकतो.
आणि प्रथम श्रेणी अधिकारी?
आणि जर तो प्रथम श्रेणीतील उच्च पदस्थ अधिकारी असेल तरच तो वातानुकूलित प्रथम वर्गाने म्हणजे AC first क्लासने प्रवास करण्यास पात्र असतो.
म्हणजे पगाराचा संबंध थेट प्रवासाच्या आरामाशी जोडलेला आहे. हे एका बाजूने योग्य वाटतं, पण दुसऱ्या बाजूने थोडं भेदभाव करणारं नाही का? म्हणजे कामासाठी तर सगळेच जात आहेत.
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. या नियमांमागे 1959 सालची सामाजिक आणि प्रशासकीय रचना आहे.
तेव्हाची परिस्थिती वेगळी होती.
हो, तेव्हा पदानुक्रम किंवा हायरार्की हा प्रशासनाचा कणा होता. अधिकाऱ्याचा दर्जा त्याच्या प्रवासाच्या साधनातून आणि सुविधांमधून दिसायला हवा, असा एक अलिखित संकेत होता.
जे आजच्या काळात कदाचित खटकू शकतं.
हो, पण तेव्हा ती एक सामान्य बाब होती.
आणि विमान प्रवासाचं काय? त्याचे नियम तर अजूनच कडक असणार.
खूपच कडक. विमान प्रवासाची परवानगी फक्त अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच मिळते.
म्हणजे ज्यांचा मूळ पगार एका विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त आहे.
बरोबर, त्यांनाच. आणि ती सुद्धा फक्त इकॉनॉमी क्लाससाठी.
बिझनेस क्लास नाही?
नाही, बिझनेस क्लासने प्रवास करायला परवानगी नाही. शिवाय त्यासाठी आधी संबंधित विभागाची लेखी परवानगी घ्यावी लागते.
आणि प्रवासाची निकट किती आहे हे पण सिद्ध करावं लागत असणार.
हो, आणि सरकारची काटकसरीची धोरणं पाळणं बंधनकारक असतं.
म्हणजे काम महत्वाचं आहे म्हणून विमानाने लवकर पोचा असं म्हणून कुणीही विमानाचं तिकीट काढू शकत नाही.
नाही, त्याला एक मोठी प्रक्रिया पार पडावी लागते. यातून हेच दिसतं की वेळ वाचवणं महत्वाचं आहे, पण सरकारी पैशाची बचत करणं त्याहूनही महत्वाचं मानलं जातं.
आता असं समजूया की अनंतच्या नोकरीला काही वर्ष झाली आहेत आणि आता त्याची बदली झाली आहे. बदली म्हणजे फक्त ऑफिस बदलणं नाही, ते म्हणजे अख्खं घर एका शहरातून दुसऱ्या शहरात हलवणं. ही एक खूप मोठी आणि खर्चिक प्रक्रिया आहे. याबद्दल नियम काय सांगतात?
बदलीच्या नियमांमध्ये प्रशासनाने खूप सहानुभूतीपूर्वक विचार केलेला दिसतो, कारण इथे फक्त कर्मचाऱ्याचा नाही तर त्याच्या कुटुंबाचा विचार केलेला आहे. आणि कुटुंब या शब्दाची व्याख्या इथे खूप व्यापक आहे.
म्हणजे फक्त पती, पत्नी आणि मुलांपुरती मर्यादित नाहीये?
अजिबात नाही. या व्याख्येत कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असलेले त्याचे आई वडील, अविवाहित बहीण आणि भाऊ यांचाही समावेश आहे.
अरे वा!
हो, जर ते आर्थिकदृष्ट्या अनंतवर अवलंबून असतील तर त्यांच्या प्रवासाचा खर्चही सरकार उचलतं. हे त्या काळातल्या एकत्र कुटुंब पद्धतीचं प्रतिबिंब आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण बदलीचा ताण फक्त कर्मचाऱ्यावर नाही तर संपूर्ण कुटुंबावर असतो. मग या खर्चासाठी नेमकी काय आर्थिक मदत मिळते?
दोन मुख्य गोष्टी मिळतात. पहिली म्हणजे संयुक्त बदली अनुदान किंवा ट्रान्सफर ग्रांट.
ही एकरकमी रक्कम असते का?
हो, ही एक रकमी मिळणारी मोठी रक्कम असते. जर अनंतची बदली 20 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर झाली असेल तर त्याला त्याच्या मूळ वेतनाची निम्मी रक्कम अनुदान म्हणून मिळते.
म्हणजे नवीन ठिकाणी घर सेट करण्यासाठी, डिपॉझिट देण्यासाठी किंवा इतर खर्चासाठी ही मदत असते.
अगदी.
आणि घरगुती सामानाचं काय? म्हणजे फ्रीज, टीव्ही, फर्निचर हे सगळे नेण्याचा खर्च प्रचंड असतो.
त्याचीही सोय आहे. कर्मचाऱ्याला त्याचं घरगुती सामान हलवण्यासाठी खर्च दिला जातो. पण
इथेही पुन्हा एकदा पदानुक्रम येतो.
अगदी बरोबर. अनंत कोणत्या श्रेणीत आहे यावर तो किती किलो सामान सरकारी खर्चाने नेऊ शकतो हे ठरतं.
म्हणजे इथेही श्रेणीनुसार मर्यादा आहेत.
हो, एक प्रथम श्रेणी अधिकारी 6000 किलोपर्यंतचं सामान रेल्वेने किंवा ट्रकने नेऊ शकतो.
6000 किलो?
हो. द्वितीय श्रेणीसाठी ही मर्यादा 3000 किलो आहे, तर तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यासाठी फक्त 1000 किलो आहे.
फक्त 1000 किलो? म्हणजे एका कनिष्ठ कर्मचाऱ्याला आपलं सगळं सामान नेणं शक्य होत नाही.
नाही होत. त्याला काही सामान विकावं लागतं किंवा स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करावे लागतात.
एका बाजूला ही प्रणाली शिस्त लावते, पण दुसऱ्या बाजूला ती कर्मचाऱ्यांमध्ये एक प्रकारची दरी निर्माण करत नाही का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. आजच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हे विचित्र वाटू शकतं, पण त्यामागचा तर्क असा होता की उच्चपदस्थ अधिकाऱ्याचा घरातला पसारा आणि जबाबदाऱ्या जास्त असतात.
म्हणून त्याला जास्त सामानाची मर्यादा.
हो, हे नियम आर्थिक समानतेवर नाही तर प्रशासकीय सोयीवर आणि श्रेणीबद्ध रचनेवर आधारलेले आहेत.
जाता जाता आणखी एका महत्वाच्या सुविधेबद्दल बोलूया. सरकारी नोकरीत अनेकदा कर्मचारी आपल्या मूळ गावापासून खूप दूर काम करत असतो. त्याला आपल्या कुटुंबाला भेटता यावं यासाठी काही तरतूद आहे का?
हो, यासाठी एक खूप चांगली सवलत आहे. तिला स्वग्राम प्रवास भत्ता किंवा होमटाऊन ट्रॅव्हल कन्सेशन म्हणतात. यानुसार कर्मचाऱ्याला 2 वर्षांच्या ब्लॉकमध्ये एकदा.
फक्त एकदा?
हो, 2 वर्षातून एकदा आपल्या कुटुंबासोबत त्याच्या घोषित मूळ गावी जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी लागणारा प्रवासाचा खर्च सरकार देतं.
म्हणजे कामाच्या ताणातून थोडी विश्रांती घेऊन आपल्या माणसांना भेटण्याचीही एक सोय आहे.
बरोबर. यामागे कर्मचाऱ्याचं मानसिक आरोग्य जपण्याचा आणि त्याला त्याच्या सामाजिक मुळांशी जोडून ठेवण्याचा एक उदात्त हेतू आहे.
ही सवलत म्हणजे फक्त आर्थिक मदत नाही, तर कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक आयुष्याची घेतलेली एक दखल आहे.
अगदी.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट माझ्या लक्षात आली. हे 1959चे नियम वरवर जरी किचकट आणि आकड्यांनी भरलेले वाटले, तरी त्यामागे एक स्पष्ट विचार आहे. प्रत्येक खर्चाची भरपाई व्हावी, पण ती नियमांच्या चौकटीत पारदर्शकपणे आणि काटकसरीने व्हावी. आणि संपूर्ण रचना ही कर्मचाऱ्याच्या पदावर आणि जबाबदारीवर आधारलेली आहे.
तुम्ही अगदी अचूक सारांश मांडला. 1959 पासून आजपर्यंत या नियमांमध्ये अनेक बदल झाले, महागाईनुसार भत्त्यांचे आकडे बदलले, पण मूळ तत्व तेच राहिलं आहे.
आणि ते तत्व म्हणजे?
ते तत्व म्हणजे कर्तव्यासाठी केलेल्या खर्चाचा भार कर्मचाऱ्यावर नको, पण सरकारी पैशाचा अपव्ययही नको. पण यातून ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
म्हणजे बघा, आज आपण वर्क फ्रॉम होमच्या युगात आहोत. गिग इकॉनॉमी आहे, सगळंच डिजिटल आहे. कामाची ठिकाणं, कामाच्या पद्धती सगळंच झपाट्याने बदलतंय. मग अशा काळात ही इतकी काय म्हणू, श्रेणीबद्ध, तपशीलवार आणि जागेवर आधारित असलेली नियमावली ही किती काळ टिकेल?
खूपच इंटरेस्टिंग पॉइंट आहे. म्हणजे भविष्यातले समजा मुंबई नागरी सेवा नियम 2059 कसे असतील?
हो, त्यात किलोमीटर भत्त्याऐवजी इंटरनेट डेटा भत्त्यांचा विचार केलेला असेल का?
विचार करायला नक्कीच हरकत नाही.